त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता Waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
नमस्कार, मी कोमल गवस. वास्तविकता यशाची कार्यक्रमात आपलं स्वागत. सरकारच्या विविध योजनांमुळे शेती, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार यासह अनेक क्षेत्रात सर्वसामान्यांसाठी अपार संधी उपलब्ध झाल्या आहेत. यातून वैयक्तिक प्रगती साधत देश विकासातही त्यांचं योगदान मोलाचं ठरत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या यशाची वास्तविकता आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. विनामूल्य सौर ऊर्जा उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान सूर्यघर योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. याद्वारे घरांच्या आणि शासकीय कार्यालयांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यात येतं. शासकीय कार्यालयांच्या छतांवर सौर संच बसवणारं परभणी इथलं महावितरण मंडळ कार्यालय राज्यातलं पहिलं हरित ऊर्जा निर्मिती करणारं कार्यालय ठरलं आहे.
परभणी शहरातल्या जिंतूर रोडवरील महावितरणचं मंडळ कार्यालय आता राज्यातलं पहिलं झिरो वीज बिल अर्थात शून्य वीज बिल शासकीय कार्यालय ठरलं आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान सौर ऊर्जा घर योजनेअंतर्गत कार्यालयाच्या छतावर पस्तीस किलोवॅट क्षमतेचा सोलर रूफटॉप प्रकल्प बसवण्यात आला आहे.
राज्यातील प्रत्येक शासकीय जे कार्यालय असतील त्या कार्यालयामध्ये सोलार रूफटॉप सोलार लावून सोलार ऊर्जेचा वापर केला जाईल, जेणेकरून हरित ऊर्जा ह्यातून आपल्याला मिळते. म्हणून राज्यामध्ये प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या सोलार रूफटॉप बसवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि मला आनंद होतो सांगायला की परभणीतलं पहिलं शासकीय रूफटॉप सोलार हे आमच्या परभणी महावितरणच्या कार्यालयामध्ये लागलेले आहे. पस्तीस मेगावॅटचं हे रूफटॉप सोलार सिस्टीम इथे लावलेली आहे. मी जिल्ह्यातल्या सर्वच शासकीय इमारतीचं सोलरायझेशनचं काम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले होईल असा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत.
यातून सर्व लाईट्स, पंखे, संगणक, प्रिंटर आणि इतर उपकरणं अखंड सौर ऊर्जेवर चालवली जात आहेत.
परभणी मंडळ कार्यालय या ठिकाणी म्हणजे गेल्या वीस दिवसामध्येच वीस ते पंचवीस दिवसामध्येच इथल्या कंत्राटदारांनी इथे पस्तीस किलोवॅटचा जो रूफटॉप सोलर प्रोजेक्ट उभा केलेला आहे आणि त्याची आणि खरोखर आनंद वाटतो की काही महिन्याभरातच उर्वरित जी महाराष्ट्रातली महावितरणची जी कार्यालय आहेत त्या ठिकाणी एकूण पन्नास मेगावॅटचा हा प्रोजेक्ट पूर्ण होण्याची तयारीत आहे. आणि खरोखर मी सर्वांना विनंती करेल की पी एम सूर्यघर अंतर्गत जी सबसिडी मिळते घरो घरगुती ग्राहकांना, त्याचा फायदा घेऊन आपलं वीज बिल शून्य करणे आणि जी काही हरित ऊर्जेची निर्मिती करून आपल्या पूर्ण भारत देशाला आपण दोन हजार सत्तरपर्यंत नेट झिरो संकल्पना आणि दोन हजार तीसपर्यंत आपली जी काही हरित ऊर्जा आहे ती वापराच्या एकूण पन्नास टक्के निर्मितीचं उद्दिष्ट गाठण्यामध्ये महाराष्ट्र निश्चितच अग्रेसर राहील, याबद्दल काही संशयता नाही आहे.
राज्यात पन्नास मेगावॅट क्षमतेची सौर ऊर्जा निर्मिती करण्याचं उद्दिष्ट असून परभणीमधील हा प्रकल्प त्याचा पहिला टप्पा आहे. यामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, मुख्य अभियंता राजाराम माने, अधीक्षक अभियंता आर के टेंभुर्णे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. हरित ऊर्जा, पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत विकासाची दिशा दाखवणारा हा उपक्रम राज्यातल्या इतर शासकीय कार्यालयांसाठी देखील मार्गदर्शक ठरेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
सूक्ष्म उद्योग उभारणीसाठी उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी भांडवल उभं करून देण्याच्या उद्देशानं पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्याचा लाभ घेत जालना जिल्ह्यातल्या जाधव बंधूंनी खिळे बनवण्याचा उद्योग सुरू केला आणि इतरांनाही रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
खंडू जाधव आणि बंडू जाधव जालना जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या सामान्य कुटुंबातली दोन भावंड. मनात मोठी स्वप्न असली तरी अनेक सामान्य कामगारांप्रमाणेच आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी ते देखील जालन्याच्या औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत काम करायचे. कामगार म्हणून चाललेलं आपलं आयुष्य बदलावं आणि आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करून रोजगार देणारा मालक व्हावं हेच स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. अशावेळी इच्छा तिथे मार्ग या उक्तीला साध्य करणारा योग त्यांच्या आयुष्यात आला आणि त्यांना प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेची माहिती मिळाली. या योजनेचा लाभ घेत आपला स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आणि जालन्याच्या युनियन बँकेकडून त्यांना दहा लाख रुपयांचं कर्ज देखील मिळालं. यातूनच त्यांनी खिळे बनवण्याचा स्वतःचा उद्योग सुरू केला. खरं तर हे खिळे बांधकाम व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असल्यानं त्यांच्या व्यवसायानं चांगला जमही बसवलाय. आजच्या घडीला गुरुकृपा आणि विनायका या नावानं त्यांचे हे खिळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये चांगलेच लोकप्रिय झालेत. जाधव बंधूंच्या या उद्योगातून केवळ ते स्वतःच आत्मनिर्भर झालेत असं नाही, तर त्यांनी आणखी सात जणांनाही यातनं रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. यात चार महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. त्यांच्याकडचे पुरुष कर्मचारी प्रामुख्यानं खिळ्यांच्या उत्पादनासाठीची यंत्रप्रक्रिया सांभाळतात, तर महिला कर्मचारी खिळ्यांचं प्रतवारीनुसार वर्गीकरण करणं, त्यांचं वजन करणं आणि आकर्षक पॅकिंग करायचं काम पाहतात.
इथं मी पहिले ड्युटी करीत होतो. ड्युटीतून मी पंतप्रधान योजनेची मला माहिती भेटली. त्याच्यातून मी युनियन बँकेतून पंतप्रधान योजनेचं लोन घेतलं आणि लोन घेऊन मी जो मॅन्युफॅक्चरिंग खिळ्याचा, सेंटरिंग खिळ्याचा व्यवसाय चालू केला. त्याच्यातून सात जणाला रोजगार देऊ शकलो आणि त्याच्यातून जे ही स्कीम पंतप्रधान योजनेतून काढलेली योजना आहे ही, तर याच्यातून मला चांगला चांगला लाभ भेटला.
कामगार ते मालक झालेल्या जाधव बंधूंमुळे आपल्यालाही रोजगार मिळाल्याचं समाधान या सातही कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतंच.
मी एम आय डी सीमध्ये जालन्यात खंडे बंडू यांच्या कंपनीत काम करते. खिळे बनवण्याची पॅकिंग, अर्धा अर्धा किलोची पॅकिंग, अडीच किलोचा बॉक्स. त्याच्यामध्ये जो काही रोज भेटतो त्याच्यामध्ये मी माझं घर चालवते.
खंडू जाधवकडे मी काम करतो पाच सहा वर्षापासून. जालना एम I D सीमध्ये काम करतो, ड्रम चालवितो, खिळे भरतो, पॅकिंग करतो, सगळं ऑलराऊंडर काम करतो मी. रोजगार बी भेटतो यांच्याकडून. पाच सहा वर्षापासून यांच्याकडे मी काम करतो आहे.
बंडू जाधव के खिले के कंपनी में मैं काम करती है और मुझे अच्छा रोज़ देते हैं, मेरा घर चलता है इससे.
कधी काळी दुसऱ्यांच्या कंपनीत काम करता करता आता आपण स्वतः एका व्यवसायाचे मालक झाल्याचा आनंद तर या जाधव बंधूंना आहेच, त्यासोबतच आपण रोजगारदाते झाल्याचं समाधानही त्यांना आहे. आणि हे सगळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेमुळेच घडून आल्याची कृतज्ञतेची भावनाही त्यांच्या मनात आहे. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेनं खंडू आणि बंडू जाधव यांच्यासारख्या अनेकांना केवळ उद्योजकच बनवलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून इतरांनाही रोजगार देत अनेक कुटुंबांच्या उदरनिर्वाहाला देखील मोठं पाठबळ दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. महिला सक्षमीकरणासाठी फायदेशीर ठरणाऱ्या योजनांपैकी एक म्हणजे नमो ड्रोन दिदी योजना. महिलांच्या नेतृत्वाखालील बचत गटांना कृषी क्षेत्रातील सेवा पुरवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीनं सक्षम करत आहे. परभणी जिल्ह्यातल्या पहिल्या ड्रोन दिदी ठरलेल्या शिल्पा देशमुख यांनी ड्रोनचं प्रशिक्षण घेऊन विविध शेती कामांमधून आपली चुणूक दाखवत आत्मनिर्भर बनल्या आहेत.
महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी आर सी एफच्या माध्यमातून आणि उमेदच्या अंतर्गत पुढाकार घेण्यात आलाय. परभणी जिल्ह्यातील मिरखेल इथल्या शिल्पा देशमुख या सर्वज्ञ महिला बचत गटाच्या सदस्य आहेत. त्यांची पहिल्या ड्रोन दिदी आणि महिला ड्रोन पायलट म्हणून निवड झाली आहे. पुणे आणि सांगली इथं त्यांना पायलट म्हणून प्रशिक्षणही देण्यात आलं. शिल्पा आता चांगल्या कुशलतेनं अगदी सहजपणे ड्रोन हाताळतात, पिकांवर फवारणी करतात. शिल्पा यांचा घरी आणि समाजात सन्मान वाढतोय. तसंच घरची शेती, गटातील महिलांची शेतीची फवारणी करून परिसरातल्या शेतकऱ्यांना भाडेतत्वावर फवारणी करूनही शिल्पा यांना आर्थिक लाभ होतो आहे. त्यामुळे केंद्र सरकारचे आणि पंतप्रधान मोदीजींचे शिल्पा देशमुख यांनी आभार व्यक्त केले आहेत.
या ड्रोनचा वापर मी मागच्या सीझनला पंचवीस ते तीस एकरची फवारणी करून चांगलं इन्कम प्राप्त केलेलं आहे आणि भविष्य म्हणजे येणाऱ्या सीझनलासुद्धा मी आणखीन जास्त प्रमाणात फवारणी करून चांगलं उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करीन आणि माझ्याबरोबर माझ्या आजूबाजूच्या ज्या समूहातील महिला आहेत, आजूबाजूचे जे छोटे मोठे खेडेगाव आहेत तिथंसुद्धा या ड्रोनचा प्रसार आणि आधुनिक शेती कशी करायची याच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करीन. जे की आम्ही सायकल बी चालवू शकत नव्हत, आता एक पायलट म्हणून खूप छान वाटते. तर मोदी साहेबांचे खूप खूप आभार.
ड्रोन तंत्रज्ञानामुळे कीटकनाशकं आणि खतांचा अचूक वापर लक्षणीयरित्या वाढतो आहे. पारंपरिक शेती पद्धतीमध्ये परिवर्तन होत आहे. महिला दिनानिमित्त अशा महिलांचं कौतुक करत असल्याचं जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उमेद प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर यांनी सांगितलं. अशा महिलांच्या कर्तृत्वाचा आम्हाला अभिमान आहे, असंही त्या यावेळी म्हणाल्या.
परभणीसारखा जिल्हा जो शेतीप्रधान आहे त्याच्यामध्ये एक आधुनिक पद्धतीची फवारणी ड्रोनच्या मार्फत आपण करतो आहे. एक उदाहरणसुद्धा सेट झालेलं आहे आणि शिकलेली एक शेतकरी महिला त्या पद्धतीचा अवलंब करते, तर एक चांगलं उदाहरणसुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं उमेदमार्फत महिला या आर्थिक उन्नतीमध्ये जे काम करत आहेत तर ते या पर्टिक्युलर म्हणजे शेतीप्रधान जिल्हा असल्यामुळं शेतीमध्ये आधुनिकतेचा वापर ड्रोनच्या मार्फत त्या करत आहेत आणि उदाहरण सेट केलेलं आहे. या वर्षीचा जर आलेख त्यांचा बघितला तर जवळजवळ लाखभराचा व्यवसाय त्यांनी याच्यामार्फत केलेला आहे. निश्चितच त्यांची प्रगती याच्यामध्ये होत आहे, शेतीची प्रगती त्याच्यामध्ये होत आहे आणि उमेद अभियानाचं जे मोटिव्ह आहे ते मला वाटतं की सफल होत आहे.
दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजनेअंतर्गत राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान हे महिलांसाठी उपजीविकेचं साधन ठरत आहे. या अभियानांतर्गत जालन्याच्या महिला बचत गटाच्या महिलांनी अभिनव कापडी पिशवी बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबनाचा नवा मार्ग मिळाला आहे.
जालना शहरातील सानवी महिला बचत गटानं राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातून मिळालेल्या दोन लाखांच्या अर्थसहाय्यानं महिलांचे कपडे आणि साड्यांचा व्यवसाय सुरू केला. या साड्यांपासून त्यांनी तयार केल्या खिशात मावणाऱ्या टिकाऊ कापडी पिशव्या. या पिशव्यांमध्ये पाच ते सहा किलो वजन पेलण्याची क्षमता असून त्या स्वस्तात उपलब्ध असल्यानं झपाट्यानं लोकप्रिय होऊ लागल्या आहेत.
सानवी महिला बचत गट जो आहे त्या बचत गटाच्या माध्यमातून आपण ज्या आहेराच्या साड्या किंवा अनयूज साड्या ज्या असतात न वापरलेल्या, ह्या साड्या आपण त्यांना देऊन त्यां त्यांच्याकडून त्या पि त्याच्यापासून आपण पिशव्या बनवून घेतो. तर एका साडीपासून साधारण पाच ते सहा पिशव्या तयार होतात. पाच ते सहा किलो वजन त्यात बसेल अशी त्याची कॅपॅसिटी आहे. आणि या पिशव्या आपण त्यांच्याकडून शिवून घेतो आणि या पिशव्या शिवल्यानंतर आपल्या शहरातले जे सामाजिक संस्था आहेत, जसं रोटरी क्लब आहे, इनरव्हील क्लब आहे, तर अशा संस्थांनी पुढे येऊन त्यांनी या ज्या पिशव्या आहे त्याचं वाटप शहरामध्ये करण्यास ते मदत करतात.
या अभिनव उपक्रमाला जालना शहरातील रोटरी क्लब आणि इनर व्हील क्लबचा हातभार लागला. त्यांनी महिलांना नव्या साड्या आणि दोऱ्यांचं मोफत वाटप केलं. महिलांनी तयार केलेल्या पिशव्या पुन्हा त्या संस्थांनी प्रतिनग पाच रुपये दरानं खरेदी केल्या आणि दहा रुपयात प्लास्टिक मुक्त मोहिमेसाठी विकल्या जात आहेत.
सरकारने एक कापडी पि प्लास्टिक बंदी व कापडी पिशव्या तयार करणं ही योजना आणली आहे. ही खूपच चांगली आहे. यातून आम्हाला भरपूर अर्थसहाय्य मिळत आहे. या अशा पिशव्या आम्ही शिवतो आहे. या कापडी पिशव्या या कापडी पिशव्यांना मार्केटमध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे व आमचा सानवी स्वयंसहायता महिला बचत गट हा सर्वजण मिळून या पिशव्या तयार करतो, मार्केटिंग करतो, विकतो. यातून चांगला चांगला अर्थसहाय्य मिळत आहे महिलांना.
याच्यामध्ये आम्ही जे कापडी पिशवी उद्योग सुरू केलेला आहे त्याबद्दल आम्ही केंद्र सरकारचे आभारी आहोत की त्यांनी आमच्या महिलांना चांगला रोजगार यातून मिळवून दिलेला आहे.
या पिशव्या विशेषतः फेरीवाले, भाजी विक्रेते आणि लहान दुकानदार यांच्यासाठी उपयुक्त ठरत आहेत. एक एप्रिलपासून जालना शहरात प्लास्टिक पिशव्यांवर बंदी लागू झाल्यानं या पर्यायी पिशव्यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. एकीकडे पर्यावरणाचा विचार तर दुसरीकडे महिलांच्या हाताला काम, या दोन्ही उद्दिष्टांचा सुंदर संगम या योजनेतून साधला जात आहे. सानवी महिला बचत गटाच्या या उपक्रमातून दिसून येतोय शाश्वत विकासाचा मार्ग, महिला सक्षमीकरणाचा ध्यास. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानात सहभागी झालेल्या या महिलांनी दाखवून दिलंय की कल्पकतेची साथ असेल तर काहीही शक्य आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साज नवा आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. शालेय शिक्षणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्तीला वाव मिळावा यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवोन्मेष विभागामार्फत विद्यार्थ्यांच्या विविध तंत्रज्ञानयुक्त संकल्पनांना चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्या अंतर्गत नंदुरबारच्या समिधा देवरे या इयत्ता सातवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं दिव्यांग स्नेही रॅम्प तयार केला आहे. तिच्या या संशोधनाला भारतीय तंत्रशिक्षण परिषदेनं अनुदानही दिलं आहे. जाणून घेऊयात या संशोधनाविषयी.
नंदुरबारच्या श्रॉफ हायस्कूलमधील समिधा नितीन देवरे. वडिलांसोबत प्रवास करताना तिला दिसलं की दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअरनं कोचमध्ये चढवण्यासाठी दोन तीन जण लागतात. दिव्यांग व्यक्तीलाही त्रास होतो. तिच्या बालमनात एक कल्पना सुचली, जर फलाट आणि बोगी यामधलं अंतर यावरती स्वयंचलित रॅम्प असेल तर? यातूनच साकारलं नवोन्मेषी रॅम्प.
या रॅम्पसाठी पहिले आम्ही तर दिव्यांग व्यक्तींना भेटलो, मग रेल्वेच्या परमिशनने आम्ही मेजरमेंट्स घेतले आणि त्यानंतर आम्ही याची या रॅम्प बनवला आणि त्याच्यानंतर याची आम्ही ह्या प्रोटोटाईपची टेस्टिंग केली आणि मग यानंतर याची सुरक्षिततासाठी आम्ही याच्यात इलेक्ट्रॉनिक्स ॲड केले. हा प्रोजेक्ट बनवल्यानंतर मला शाळेकडून, शाळेच्या शिक्षकांकडून प्रोत्साहन मिळाले आणि हा प्रोजेक्ट आम्ही एस आय सी समोर प्रेझेंट केला आणि त्यानंतर दीड लाख रुपये आम्हाला त्यांच्याकडून फंड मिळाला आणि ह्या ह्याच्यात आता आम्ही मॉडिफिकेशन करणार आहोत.
शाळेच्या विज्ञान विभागाच्या मार्गदर्शनाखाली समिधानं रेल्वे स्थानकाचं निरीक्षण केलं, मोजमापं घेतली आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टमसह एक स्वयंचलित दिव्यांग स्नेही रॅम्प मॉडेल तयार केलं. विशेष म्हणजे तो रॅम्प बाहेर येईल, व्हीलचेअरसोबत कोचमध्ये प्रवेश होईल आणि सुरक्षा सिग्नल नंतरच गाडी पुढे जाईल अशी यंत्रणा त्यात बसवण्यात आली.
समिधाला जशी ही कल्पना सुचली की दिव्यांगांसाठी एक रेल्वेमध्ये रॅम्प असला पाहिजे, त्यानंतर मी तिला सांगितले की कोणत्याही उपकरण बनविण्याच्या आधी त्या प्रकारचं एखादं उपकरण किंवा त्याच्यावरचा एखादा उपाय ऑल ऑलरेडी या मार्केटमध्ये उपलब्ध आहे का हे आपण चेक करून पाहिले पाहिजे. तसेच दिव्यांग व्यक्तींची मुलाखत देखील घेतली पाहिजे. मग त्याप्रमाणे समिधाने दिव्यांग व्यक्तींची मुलाखत घेतली, इंटरनेटवरून सर्च केले की या प्रकारचा रॅम्प कुठे उपलब्ध आहे का, किंवा उपलब्ध असतील तर मग त्यांच्यापेक्षा त्यांच्यामध्ये काही कमतरता आहे का, जेणेकरून आपण रॅम्प डिझाईन करताना त्याच्यातल्या कमतरता दूर करून आपल्याला एक फुलप्रूफ प्लॅन बनवता येऊ शकतो. त्याप्रमाणे मग रेल्वेच्या परमिशन्स, शाळेकडून मिळणारी मदत या सगळ्यांच्या मदतीने समिधाने एक रेल्वेचं एक रेल्वेमध्ये दिव्यांग स्नेही रॅम्पचे एक प्रोटोटाईप बनवले.
देशभरातून सादर झालेल्या पाच हजाराहून अधिक संशोधन कल्पनांमधून समिधाच्या मॉडेलची निवड झाली आणि तिला प्रोटोटाईप डेव्हलपमेंटसाठी भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचं दीड लाखांचं अनुदान मिळालं आहे.
आमचे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक नितीन देवरे त्यांनी तिला मार्गदर्शन केलं आणि शालेय प्रशासनाने रेल्वे प्रशासना त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करून तिला लागणारं मोजमाप, त्याची परमिशन घेतली आणि तिला लागणारी सर्व मदत शालेय प्रशासनाने तिला तिला केली आणि त्यानंतर हा दिव्यांग स्नेही रॅम्प हा बनवला गेला. आणि मग त्यानंतर School Innovation Council, Ministry of Education, Government of India ह्यांच्याकडून स्पर्धा घेण्यात येत असतात. ह्या स्पर्धेत आम्ही सहभागी झालो.
संशोधन, सर्जनशीलता आणि संवेदनशीलतेचं हे समिधा नावाचं छोटं पण तेजस्वी उदाहरण. नंदुरबार जिल्ह्याच्या शालेय विद्यार्थिनीनं आता राष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडली आहे. आज ती केवळ संशोधक नाही, तर नव्या वाटा दाखवणारी एक उगवती शास्त्रज्ञ आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.